नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे वेज मराठा. त्याच्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते आता परतून घेते. आता याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं आणि पुन्हा याला भाजून घेते जरा. आता भाजून घेतलं एक टॅमॅटो, आता हा पण परतून घेते. आता ह्याच्यामध्ये इथं मी मगजबी, काजू, तीळ, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे. आता हे पण चांगलं भाजून घेते. आता हे थंड करून मिक्सरला वाटून घेते. इथे मी दोन बटाटे घेतलेले उकडलेले, गाजर घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी. आता ह्याच्यामध्येच मीठ, गरम मसाला पावडर, धने जिऱ्याची पावडर, ओवा, हळद आणि लाल चटणी. आता हे सगळे मी ह्याच्यात ओतून घेते. कॉर्नफ्लॉवर दोन चमचे, बेसन पीठ दोन चमचे. आता हे सगळे मिक्स मिक्स करून घेते. आणि आता ह्याला हात धुवून घेतला आणि आता तेलाला हाताला तेल लावलं आणि आता ह्याचे गोळे गोळे करून घेते. असे उभे लांबट गोळे करून घेतले. आता हे सगळे बाजूला ठेवले मी. आता ग्रेव्ही करून घेते. आता मगाचं वाटण होतं ते सगळं वाटून घेतलं आणि आता ह्याला फोडणी देते. आता ह्याच्यामध्ये घरचा मसाला, थोडीशी हळद, गरम मसाला. आता हे सगळे पेस्ट भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेतलं मी, जेवढं मला पाहिजे तेवढं मी पाणी ओतून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपलं पाणी ओतून झालेलं आहे. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि आता खळाखळा उकळी आली. आता ह्याला मी पाच मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे चांगले सेट झाले ते. आणि आता कढईमध्ये तेल ओतून घेतले. आता हे तळून घेते. जर पाच फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं सॅलरी करायची आणि त्याच्यात बुडवून पुन्हा आपण तळू शकतो. पण मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चांगले सेट झाले. बघा, आता अशा प्रकारे हे तळून घेतले. आता बघा, हे वडे मी डिशमध्ये घेतले आणि ह्याच्यावरून ग्रेव्ही वड ओतते. माझ्याकडे थोडीशी घरातली साई होती, तीच फेटून मी ओतून घेतली. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.